केंद्रशाळा हत्तीकणबस शाळेची क्षेत्रभेट व वनभोजन कार्यक्रमास गटशिक्षणाधिकारी श्री प्रशांत आरबाळे साहेब यांनी भेट दिली. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही प्रगतशील शेतकरी श्री सिद्धरामप्पा लिंगाप्पा यांनी शाळेतील सर्व विद्यार्थी व सर्व शिक्षकांना स्वखर्चाने जेवणाची व्यवस्था केली होती. या नियोजनबद्ध व शिस्तबद्ध वनभोजनास पंचायत समिती अक्कलकोटचे गटशिक्षणाधिकारी माननीय प्रशांत आरबाळे यांनी दोड्डाळे मामांचे कौतुक करून त्यांचा सत्कार केला. तसेच या उपक्रमात गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे सर, केंद्रप्रमुख जीवराज खोबरे, BRC तज्ज्ञ दसरे सर, शापोआ तज्ज्ञ श्री गुरव सर, आदर्श उपक्रमशील शिक्षक तुकाराम जाधव सर, श्री सतीश वाले सर, केंद्रीय मुख्याध्यापक श्री इस्माईल मुरडी, श्री शिवानंद मंगरुळे, सौ बबिता कोरेकर, सौ उषा गायकवाड, श्री राजाराम सुरवसे, श्री शीतल डावरे, श्री अरुण पांचाळ, श्री विक्रम जाधव हे शिक्षक व गावचे सरपंच श्री शैल माळी, श्री सिद्धरामप्पा लिंगाप्पा दोड्डाळे, प्रगतशील शेतकरी श्री संजय हिरापुरे, ग्रामपंचायत सदस्य श्री नागेंद्र मेळकुंदे, ग्रामपंचायत सदस्य श्री सैदप्पा निंबाळे, माजी अध्यक्ष SMC Shri Shail Patil, Hanumant Birajdar, Annappa Gadekar, Veerabhadra Melkunde, Nitin Doddale, Kashinath Patil, Sanjay Unnad, Basavaraj Bandichhode, Pandu Gadekar, doctor NR Roge, समाजसेवक व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मुलांनी दिवसभर मनोरंजक खेळ, गाणी व शेतातील आधुनिक शेती प्रकल्पाची माहिती घेतली. शेवटी केंद्रीय मुख्याध्यापक श्री इस्माईल मुरडी यांनी उपस्थितांचा सत्कार करून आभार मानले.